नमस्कार, हात जोडायचा.
नमस्कार, माझं नाव लावण्या, मी महाराष्ट्रात.
व्हेरी गुड.
हा, इकडं पुढं जायचं.
हात जोडायचा.
नमस्कार, मी दिया, मी गुजरात.
व्हेरी गुड. लगेच मागे उभं राहायचं.
चल चल, अरे बाजू.
चल चल, जोरात.
अरे बाजू.
नमस्कार, मी हाय आयुष, मी पंढरपूर.
Very good.
वा वा, चला. पंजाबी.
पंजाब.
मी हस्ती, मी पंजाब.
पाऊस येतोय, हात लाव.
मी गुजराती. महाराष्ट्र.
महाराष्ट्र, मद्रासी सांगा. नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव मयूर.
माझे नाव पवन किशोर कोळी.
मी मद्रास.
मी मद्रास.
चला मागे चल का. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
मी सोलापूर.
मी पंढरपूर.
व्हेरी गुड.
मागे नाव सांग.
चल चल.
नमस्कार, महाराष्ट्र,
मी औरंगाबाद.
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 Very good. चल चल चल.
हात जोडायचं.
हां.
नमस्कार, मी आई राणी.
मी धुळ्याची.
हा बोल.
व्हेरी गुड. धुळ्याची.
खानदेश.
चल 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 चल.
मी खानदेश. चल लवकर पटकन, पाऊस येतोय ना.
नमस्कार, मी नाशिकची.
व्हेरी गुड.
चल रे.
चल चल. नाव पूर्ण सांग.
मी दोंड्या बीडचा.
जळगावचा म्हणा. चल.
चल ग.
नमस्कार, माझे नाव महाराष्ट्र.
मी खानदेश.
राजस्थानची.
चल चल रे.
चल.
नमस्कार, माझे नाव देवेंद्र.
मुंबई. मुंबईचा.
मी मुंबईचा.
पुणे सांगा.
नमस्कार, माझे नाव दिग्विजय, पुणे.
धुळे.
पुणे.
पुण्याच्या. हां.
का रे?
इथं उभं राहायचं, इथे इथे.
हा.
चल चल चल.
नमस्कार, माझे नाव पायल, महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
व्हेरी गुड.
चला, चल चल.
चल ना ग. महाराष्ट्र सांगू.
माझे नाव
मी महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र.
Very good. चल चल चल.
मी ठाण्याचा.
नमस्कार,
या इथे वर आता.
थांबून घे थोडं वेळ.
अजून एकदा.
विनर कोण झाला? विनर मनीष. मनीषचा भोवरा फिरतोय. हा, अजून अजून कोणाला भोवरा येतो? थांबून घे. 1, 2, 3, स्टार्ट. प्रियाचा भोवरा आला. प्रियाचा झाला. जयेशला पण आला. चला, जयेशला एकदम छान. जयेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. चला, व्हेरी गुड. आता तू हातात घ्यायचा भोवरा, फिरवायचा आणि हातात उचलायचा. चल, फिरव. थांब आता. आता बघा, हात हातात घे. कंटिन्यू करू. इकडे बघ, इकडे बघ. तुला पण हातात घेता येतो? नाही, इकडे बघ. मग बघा सगळ्यांनी. ए, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. गुड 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 गुड, एकदम भारी. हां, आता हे झालं ना, आता वेगळं. थांबव आता. हाताची घडी घाला सगळेजण. ताट बस उभं राहायचं एकदम. आता तुम्हाला काय गेम खेळायचा आहे? ही जी थाळी आहे, ही थाळी कुठे फेकायची आहे? ही कुठे फेकायची आहे? अशी रिंगणामध्ये टाकायची आहे. जे बाहेर, हां, ज्याची मध्ये गेली तो जिंकेल. समजलं नाही का? व्हिडिओ चालू आहे, कट करावं लागेल. चल बेटा, सरळ उभं राहायचं.
कट करू.
नाही गेली. चल, लगेच जागेवर जायचं. चल चल, नाही. चला, एक एक जणांनी यायचं पटकन. अरे, एक जण दिग्विजय आण. हा, पुढे.
ये ना पुढे, ये ना जरा. घे, टाक, टाक. हा आउट झाला. एका रिंग, चल आउट. हे आउट झाला. हा आउट झाला. एका रिंग, चल आउट.
एक, थ्री, स्टार्ट. एक.
आउट झाली, आउट झाली. चल चल दुसरा.
एक. चला. ए, आवर ना. एक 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 एक.
लक्ष द्या, लक्ष द्या.
एक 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 एक.
पाच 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 पाच.
हा, गेला, दोघी गेला, दोघी गेला, चल तुझं आधी.
दोन्ही आउट. चल पुढे, चल आर्यन.
अरे बघा.
थांब. हा. लगेच पळ पळ पळ, उचलून लगेच जायचं परत. मागे जायला जायचं. पळ पळ पळ. लगेच बाजूला चालली जायचं. ए पळ ना गं. ए चल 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 चल, लगेच पुढच्या लाईनीत चल चल चल, घे घे, उचल उचल.
कोण लवकर संपले?
कोणाची लाईन लवकर संपते. पटकन पटकन. अरे चला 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 चल चल, पुढची उचलायला ये लगेच. घे घे घे.
अरे काय ना रे.
अरे पळणार रे.